महेंद्र सेठ आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
महेंद्र सेठ आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
अप्पा बारणे साहेब आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
छत्रपती शिवाजी महाराज की कोण आला रे, कोण आला? कोण म्हणतो येणार नाही? विजली कशी, विजली कशी?
झाली रे झाली.
अरे महेंद्र शेठ आगे.
कोण म्हणतो येणार नाही? विजली कशी, विजली कशी?
महायुतीचा.
भावना शिवसेनेच्या या कर्जत तालुक्यातील अत्यंत प्रगल्भ आहे. जी आमच्या आमदारांनी केलेली विकास कामं, ही ह्या कर्जत खालापूरच्या मतदारसंघात झालेली विकास कामं, ही ह्या आप्पा बारणेंच्या आघाडीच्या संदर्भात, लीडच्या संदर्भात अतिशय योग्यरित्या आहेत. आम्हाला अगो अगोदरपासूनच आमचा आमचे नेते आदरणीय महेंद्र शेठ थोरवे यांच्यावरती पूर्ण विश्वास होता आणि तेही सर्व कार्यकर्त्यांची जी एक एकजूट बांधली होती, महायुतीची एकजूट बांधली होती, त्या संबंधात त्याच अर्थाने आम्हाला पूर्णपणे शंभर टक्के कॉन्फिडन्स होता का आप्पा बारणे हे लाख लाख दोन लाख मतांची आघाडी घेऊनच विजयी होतील, हा पूर्णपणे शिवसैनिकांचा आत्मविश्वास होता. त्या संदर्भात आम्ही अगोदरच आप्पांच्या विजयाचे बॅनर लावले होते. कामं ह्या मतदारसंघात झालेली आहेत, ती आतापर्यंत कुठल्याच आमदार असतील, कुठले लोकप्रतिनिधी असतील, ही कामं केली तो काय आम्ही बोलू शकत नाही, पण परंतु ही आमदारांनी जी हजारो कोटीची कामं केलेली आहेत त्याच्याच विजयाची ही प्रतिबिंब हे आम्हाला आप्पा बारणेंच्या अ, प्रतिरूपात आम्हाला दिसलेला आहे.
अप्पा बारणे तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
आज जो बैलगाड्याचा विषय, जो प्रति बकासूरचा जो विषय जो अख्ख्या महाराष्ट्रात किंवा देशात समजला जातो, त्या दृष्टीने आम्हाला एक वा- असं वाटतंय का बकासूरच्याच वेगाने आमचे आप्पा भरघोस मताने निवडून आलेले आहेत असं आम्हाला वाटतं.
आजच्या या लोकसभा निवडणुकीच्या दृष्टीने मावळ लोकसभा मतदारसंघातून महायुतीचे श्रीरंग आप्पा बारणे यांनी प्रचंड मतांनी आज या ठिकाणी विजय निश्चित झालेला आहे असं मी या ठिकाणी म्हणेल.
आप्पांचा विजय होत असताना महावि महायुतीतील अनेक घटक पक्षांनी फार महत्त्वाची भूमिका या मावळ मतदारसंघामध्ये राबवली गेली. तसेच या कर्जत विधानसभा मतदारसंघामध्ये आमदार महेंद्र थोरवे साहेबांच्या नेतृत्वामध्ये संपूर्ण शिवसैनिकांनी पूर्ण तन मन धन लावून ही आप्पांची निवडणूक पूर्ण स्वतःच्या डोक्यावरती घेऊन प्रचंड मेहनत करून आणि परिश्रम करून या मावळ लोकसभेच्या निवडणुकीला आम्ही सर्व शिवसैनिक आमदार साहेबांच्या नेतृत्वामध्ये सामोरे गेलो. या मतदारसंघामध्ये कोणी कामं केली, कोणी कामं केली नाही या बाबतीमध्ये स्वतः उमेदवारांनी त्या बाबत त्या बाबतीमध्ये घोषणा केलेली आहे. परंतु हा जो विजय आहे हा खऱ्या शिवसैनिकांचा विजय आहे. दोन हजार अकरा पासून महेंद्र थोरवे साहेबांनी जी शिवसेना या मतदारसंघामध्ये रुजवली गेलेली आहे, तिचे पाय घट्ट या मतदारसंघामध्ये रोवले गेलेले आहेत, याचाच हा विजय या ठिकाणी झालेला आहे मी या सर्व या ठिकाणी म्हणेल. आणि संपूर्ण या मतदारसंघाच्या वतीने, शिवसैनिकांच्या वतीने आप्पांची हायट्रिक इथे पक्की झालेली आहे. आणि या, या मतदारसंघाचा विकास आमदार साहेबांच्या आणि खासदार साहेबांच्या माध्यमातून दिवसेंदिवस असाच होत राहील आणि या विकासाची नांदी आणि या विजयाची नांदी आज या ठिकाणी आपल्याला इथे झालेली दिसते. त्यामुळे मी आप्पांना या ठिकाणी मनापासून खूप साऱ्या शुभेच्छा देतो. आमच्यासारखे सर्व युवा सैनिक आप्पा साहेब आप्पांच्या पाठी नक्कीच आम्ही आप्पांसोबत, आप्पांच्या मागे नेहमीच आम्ही सगळेजण उभे असू. त्यामुळे आप्पांचा विजय याच्या पुढे नक्कीच होत राहील. धन्यवाद.